पावन पुनीत झालेला आपला आगरगाव, श्री क्षेत्र आगरगाव, या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून, जवळजवळ 38 वर्षापासून, म्हणजे जवळजवळ तीन तप झाले, 12 त्रिक 36 आहे ना, चौथं जे तप आहे त्याला सुरुवात झाली. म्हणून आईसाहेब जगदंबा माता भवानी मातेच्या कृपाप्रसादाने, पांडुरंग परमात्मा यांच्या कृपाप्रसादाने, संत संत सखाराम बाबा असतील, गोंडोजी बाबा असतील, आदी करून ज्ञानोबा तुकोबा, सर्व संत मंडळीच्या आशीर्वादाने आणि समस्त गावकरी मंडळी आणि नंदकिशोर महादेव संस्थान भागवत समिती मंडळ आणि तरुण उत्सव मंडळ यांच्या अथक परिश्रमाने हा भव्य दिव्य स्वरूपाचा हरिनाम सप्ताह. विठ्ठला, विठ्ठला. अगदी गोल नियोजन आहे महाराज या कार्यक्रमाचं आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्हाला सांगतो, इथं कुणी येत नाही, ज्याचं काही भाग्य असते महाराज तो इथे येते. तुमच्या गावाची परंपरा काही आजकालची नाही की अंजीभाऊचा पोरगा, लोक काही दिसत नाही. भंडारा किती मोठा हा, मग कोण करते? देवी माता करून घेते. तुम्हाला सांगतो, जीवनभर कष्ट, 12 महिने कष्ट करतात आणि या कार्यक्रमाची परतफेड करतात अंजीभाऊ, आहे ना? मग तुम्हाला सांगतो, भला मोठा एखादा नेता कार्यक्रम करत असेल, समुद्रातून कपभर पाणी काढलं, काय होते? काही कमी होते का? एखाद्या दोन नंबरवाल्यानं कार्यक्रम केला, गाढव चरलं, पाप ना पुण्य, काही कमी होते? पण हे जे असे लोक आहेत, जीवनभर कष्ट करून कार्यक्रम करतात, महाराजांचं सुंदर प्रमाण आहे याच्यासाठी. कोणतं?
शुद्ध बीजा पोटी.